नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील दूध विक्रेते, शेतकरी आणि वृत्तपत्र विक्रेत्यांना विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने पावसापासून सुरक्षा कवचाचे आज वितरण करण्यात आले. मनपाच्या माजी सभापती सौ संगीताताई विठ्ठलराव पाटील डक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक विठ्ठल पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गोवर्धन बियाणी, दैनिक देशोन्नतीचे आवृत्तीचे संपादक अनिल कसबे, गावकरीचे आवृत्ती संपादक प्रल्हाद उमाटे, लोकमतचे महाव्यवस्थापक विजय पवार, लोकमतचे आवृत्ती संपादक राजेश्वर निस्ताने, महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे कार्याध्यक्ष बालाजी पवार यांच्या हस्ते हे आज वाटप केले गेले. सर्वसामान्यांच्या हिताचे राजकारण करणाऱ्या डक कुटुंबियांनी नेहमीच सामाजिक राजकारणाचा वारसा जपला आहे. याच अनुषंगाने गेल्या आठवड्यामध्ये 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पाडला. त्यानंतर आता भर पावसातही दूध विक्री करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना पावसाळ्यात पाण्यापासून संरक्षण मिळावे, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी रेनकोट वाटप करण्यात आले. तर भल्या सकाळी पडत्या पावसातही प्रत्येक वाचकांच्या घरी पेपर पोहोचवणाऱ्या वृत्तपत्र विक्रेत्यांनाही पावसापासून त्यांचे संरक्षण करता यावे यासाठी रेनकोट वाटप करण्यात आले. या रेनकोट वाटपाचा अनेक दूध विक्रेते आणि वृत्तपत्र वाटप करणारे बांधवांनी फायदा घेतला.
विठ्ठल पाटील मित्रमंडळातर्फे नांदेड उत्तर मतदारसंघातील जे आपले दूध पुरवठा करणारे आमचे बांधव आहेत आणि वृत्तपत्र विक्रेते आहेत, त्यांच्यासाठी आपण रेनकोट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विठ्ठल पाटील मित्रमंडळातर्फे नेहमीच सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांचा गुणवंतांचा सत्कार असेल, हे सामाजिक उपक्रम आपण आतापर्यंत राबवलेले आहेत. पण त्या ही पलीकडे जाऊन आज शेतकरी राजा संकटामध्ये आहे. त्यांच्या एक त्यांनी जे शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दुधाचा व्यवसाय केला आणि ते दूध विक्रेते आपले ऊन, पाऊस, वारा यांची तमा न बाळगता आपल्यापर्यंत दूध पोहोचण्याचं काम करतात. आणि मग पावसाळ्याचे दिवस आता चालू झालेले आहेत. दूध वितरण करत असताना पावसाचाही त्यांना सामना करावा लागतो आणि मग त्यापासून त्यांचं संरक्षण व्हावे यासाठी आम्ही मित्रमंडळातर्फे रेनकोट वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे समाजातला दुसरा घटक आहे जो वृत्तपत्र विक्रेता, तोही समाजाचा महत्त्वाचा घटक आहे. आणि सकाळी पेपर वितरण करत असताना तेही आपले बांधव ऊन, पाऊस, वारा यांची तमा न बाळगता प्रत्येकाच्या घरामध्ये वृत्तपत्र पोहोचण्याचं काम करतात आणि त्यांचंही आरोग्याची काळजी घेतात, त्यांचंही पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून ह्या दोन्ही समाजातील महत्त्वाच्या घटकाचा आपण रेनकोट देऊन या ठिकाणी सन्मान केलेला आहे. वाटपामध्ये आपण जवळपास 700 ते 800 दूधवाले जे आपले नांदेड उत्तर मतदारसंघातील आहेत, अशा आपले बांधवांचा 700-800 बांधवांचा आपण या ठिकाणी रेनकोट वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे 150 वृत्तपत्र विक्रेते आहेत, त्यांनाही आपण या ठिकाणी रेनकोट वाटप केलेलं आहे.